हॅलो एव्हरीवन, मी छाया आणि पुन्हा एका रेसिपीसोबत घेऊन आलेली आहे. एकदम साधी सोपी, एकदम आमच्या विदर्भात बनणारी अशी एकाच कुकरमध्ये टाकलं की आपला स्वयंपाक रेडी. कधी खूप घाई गडबडीच्या वेळेस जर ह्या पद्धतीचा कर केलं तर बिलकुल पंधरा मिनटामध्ये तुमचा स्वयंपाक रेडी होतो. त्यासाठी घेतलेली आहे वांगी आणि मी एक बटाटा घेतला आहे, ती कट करून घेतलेली आहे. एक ग्लास एवढे तांदूळ घेतलेले आहे आणि छान आता कांदे कट करून घेत आहे मस्त असे. तर तुम्ही बघू शकता थोडीशी मज्जा म्हणून मी आता इकडे तिकडे चालू आहे माझं. आणि काही गोष्टी करत असताना कधी कधी स्वतःलाच एन्जॉय म्हणून केल्या पाहिजे, कारण की तीच तीच त्याच त्याच गोष्टी करण्यापेक्षा थोडंसं एन्जॉय करून जर कोणत्या गोष्टी केल्या आणि खुशीत केल्या तर खूप चांगली गोष्ट आपल्यासोबत घडू पण शकते. आणि जो आपण पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आनंद आनंदित केला की तो पदार्थ पण खूप चविष्ट बनतो. तर इकडे मी कुकर मस्त ठेवलेला आहे, कांदा कट केलेला आहे, मिरची कांदा टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मला सांगण्यापेक्षा तुम्ही प्रॅक्टिकलीच बघत आहे की मी काय काय करत आहे. इकडे टोमॅटो कापत आहे कारण की मी तिकडे कांदा आणि मिरची शिजायला घातलेली आहे. मसाले कुठलेही वापरायचे नाही आहे आपल्याला, तर त्याच्यामध्येच आपल्याला भाजी पण घालायची आणि त्याच्यामध्येच आपल्याला सगळं घालायचं आहे. कुकरमध्येच मस्त असं मी कांदा आणि छान ऑइल हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, ती पण छान परतून घेतलेली आहे. त्यात घालूया एक टोमॅटो, दोन टोमॅटो कट केलेले आहे ते पण घातलेले आहे. तिखट, मीठ, हळद सगळं चवीनुसार घालायचं आहे. जशी तुम्हाला मसाले वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही मसाले पण टाकू शकता, पण गरज नाही आहे. सिम्पल जेवण आहे आणि आजकाल सगळ्यांना खूप त्रास होतो संध्याकाळी खूप उशिरा जेवण क वगैरे करण्या, त्याच्यामुळे मसाले वगैरे वापरले की आपल्या शरीराला पण ते थोडेसे घातकच असतात. त्याच्यामुळे मी मसाले कुठलेही वापरलेले नाही आहे. साधी सिंपल भाजी घातलेली आहे, आलू वांगी वगैरे टाकून घेतलेली आहे. थोडेसे आपल्याला शिजू द्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. तांदूळ छान धुवून घेतलेले आहे, ग्लासभर तांदूळ आहे आणि आता मी ते सगळे तांदूळ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे सगळं, बघू शकता तुम्ही. छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता जसं आपण मसाला भात बनवतो सेम तसाच बनवायचा आहे, पण इतका चविष्ट होतो हे की काय सांगू. त्यानंतर मी दोन ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे, कारण की ग्लासभर तांदळाला दोन ग्लास पाणी, त्याच्यामध्येच वांगी आणि बटाटा शिजून जातो. थोडासा मसाला घातला आणि कुकरची शिट्टी आता आपण लावून घेऊया. झाकण लावल्यानंतर मस्त असा भात झालेला आहे आपला. वांग्याची भाजीचा भात म्हणला तरी चालेल, जसं तुम्हाला नाव ठेवायचं आहे ते ठेवू शकता. मोकळा, गरगरीत आणि खूप सुंदर असा झालेला आहे. चमचमीत पण झालेला होता, खूप टेस्ट टेस्टला खूपच छान झालेला होता. आणि मेन महत्त्वाचं, एकदम टाईम वाचवणारा. ऑफिसमधून येणाऱ्या स्त्रिया असो किंवा कोणी गृहिणी किंवा छो मुली, त्यांना असं लवकरात लवकर चमचमीत आणि छान पाहिजे तर हे लवकरात लवकर आणि पटकन होणारं आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. ज्याला वांगी वगैरे आवडतात त्यांना तर नक्कीच आवडेल, नाहीतर कोणाकोणाच्या नाकालाच चावतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाय.